बटाटा, साबुदाणा काही न घालता उपवासासाठी बनवले आहेत. खास असे फिंगर्स बनवले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये छान अशी रेसिपी तयार होते. चला तर मग बनवूयात. त्यासाठी लहान अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी वरई घ्यायची आहे, भगर ते मिक्सरवरती छान अशी पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, मी इथे करून घेतले. एकदम बारीक असं पावडर तयार झालं पाहिजे. गॅसवरती एक कढई ठेवूया. कढईमध्ये तेल किंवा तूप तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि दोन हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहेत. मिरचीचा कच्चापणा जाऊजेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. एक वाटी भगर घेतला तर दोन वाट्या पाणी लागेल. थोडीशी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली त्यामध्ये घालायची आहे. चवीपुरतं उपवासाचं मीठ घालायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून एक उकळी छान अशी काढून घ्या. आता आपण झाकण काढून पाहूयात. छान अशी उकळी फुटलेली आहे. एक वेळा मिसळून घेऊन आता यामध्ये आपण मिक्सरवरती फिरवून घेतलेल्या भगरचं पीठ घालूयात आणि छान असं मिसळून घेऊयात. गॅसचा फ्लेम कमी करा आणि एकत्रित छान असं मिसळून घ्या. थोडंसं पाणी घालायचं आहे त्यावरती आणि परत एक वेळा छान मिसळून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवून थोडीसं वाफ काढून घ्यायची आहे. इथे पहा, मी वाफ काढून घेतले. एकदम नरम आणि छान असं शिजलेलं आहे. आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात आणि चमचाने थोडंसं पसरून घेऊन थोडंसं थंड करून घेऊयात, जेणेकरून हाताला चटके नाही लागले पाहिजे. हे पहा, थंड झालेलं आहे. आता छान असं मळवून घेऊन घट्टसर असा गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. गोळा मळताना तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळवून घ्या. त्यानंतर कोलपाटावरती अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असं राहायला नको. तुम्ही इथे पाहू शकता, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. चाकूच्या मदतीने अशा प्रकारे बाजू कट करून घ्या, म्हणजे आपल्याला आकार व्यवस्थित येईल. हे पहा, इथे मी काढून घेतले आणि लहान लहान असे फ्राईज आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे फिंगर्स किती छान असे तयार झाले आहेत. तेल गरम करून घेऊन गरम तेलामध्ये हे फ्राईज तळून घ्यायचे आहेत. एकदम असा लालसर रंग येऊजेपर्यंत छान असं तळून घ्या. बटाटा किंवा साबुदाणा न घालता कुरकुरीत असे फिंगर्स तयार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.